Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या विषयावर निबंध पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी लागू झाले आणि त्यामुळे हा दिवस भारताच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा ठरला. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रत्येक वर्षी प्रजासत्ताक दिन हा साजरा केला जातो, जो देशभक्ती, स्वाभिमान आणि एकतेचा सन्मान करणारा आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील असंख्य बलिदानानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यानंतर देशाला एक प्रभावी संविधानाची आवश्यकता होती आणि म्हणूनच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधान लागू करण्यात आले. या दिवशी संविधान लागू करण्याचा निर्णय घेतला गेला, कारण सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी संपूर्ण स्वराज्य दिवस म्हणून साजरा करण्यात आला होता. सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय लोकशाहीचा सण आहे. हा दिवस संविधानाच्या अंमलबजावणीचा आणि स्वातंत्र्याचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन आपल्याला आपल्या अधिकाराची जाणीव करून देतो, तर त्याचबरोबर आपल्या जबाबदाऱ्या देखील लक्षात आणतो. दिल्लीतील राजपथावर प्रजासत्ताक दिनाचा मुख्य सोहळा साजरा केला जातो, ज्यामध्ये भारताचे राष्ट्रपती उपस्थित असतात. सोहळ्याची सुरुवात राष्ट्रध्वज वंदनाने होते आणि राष्ट्रगीताचे गायन केले जाते. त्यानंतर भव्य परेड काढली जाते, ज्यात तीन सैन्य दलाचे म्हणजे थलसेना, नौदल आणि वायुसेना जवान आपले शौर्य आणि सामर्थ्य दर्शवतात. प्रत्येक राज्यांचे रथचित्र आणि देशाच्या संस्कृतीचे दर्शन घडवणारे कार्यक्रम यावेळी सादर होतात. प्रजासत्ताक दिन देशभरातील शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयांमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या ठिकाणी ध्वजारोहण, देशभक्तीपर गाणी, नृत्य आणि विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना वाढवण्याचा आणि संविधानाविषयी जागरूकता निर्माण करण्याचा उद्देश असतो.
सव्वीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय एकतेचे प्रतीक आहे. विविध धर्म, जाती आणि संस्कृतीच्या लोकांना एकत्र बांधणारे संविधान आपल्याला एकतेची भावना शिकवते. या दिवशी प्रत्येक भारतीय आपला जात, धर्म आणि भाषेच्या भेदभावाविना राष्ट्राच्या उन्नतीसाठी योगदान देण्याचा संकल्प करतो. सव्वीस जानेवारी हा दिवस भारताच्या गौरवशाली इतिहासाचा सन्मान करण्याचा आणि आपल्या संविधानाच्या महत्त्वाची जाणीव करून देण्याचा आहे. हा दिवस आपल्या देशभक्तीची आठवण करून देतो आणि एकजूट राहून भारताच्या प्रगतीसाठी कार्य करण्याची प्रेरणा देतो. त्यामुळे प्रजासत्ताक दिन हा केवळ एक सण नाही, तर आपल्या राष्ट्रासाठी अभिमानाचा आणि प्रेरणादायक असा दिवस आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या वर्गाचे सर्व विषयाचे स्वाध्याय तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला निबंध आणि उपक्रम देखील याच चॅनलवर मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.